नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव बऱ्याच दिवसापासून 7700 ते 7800च्या दरम्यान राहिलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती राळेगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे 7555 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती घनसावंगी या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7700 रुपये क्विंटल, जात आहे AKH4 लांब स्टेपल, मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती उमरखेड या ठिकाणी उमरेड या ठिकाणी जास्तीत दर आहे 7350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 7765 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7405 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी जास्तीत दर आहे 7565 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस.